गेस्ट आहेत आपले चारही पाहुणे आपल्या सोबत आहेत. राष्ट्रीय obc महासंघाचे अध्यक्ष babanrao taywade, मराठा आरक्षण आंदोलनाची बाजू माध्यमांसमोर मांडणारे gangadhar kalkute, भाजपा आमदार प्रशांत बंब आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रशांत जगताप. आजच्या या गेस्ट सेंटरमध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आणि अर्थातच पहिला प्रश्न मला विचारायचा आहे gangadhar kalkute यांना की ज्या कारणासाठी मराठा आंदोलक मुंबईमध्ये आलेले होते, जे प्रश्न ज्या मागण्या घेऊन आलेले होते ते हातात पडलं का, काय सांगाल?
हो, नक्कीच. ज्या मागण्यासाठी आम्ही आलो होतो त्याचा पहिला टप्पा म्हणजे आमच्याकडं आज gr हातात मिळालेत आणि मी याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जाहीर अभिनंदन करतो सर्वप्रथम. आणि मनोजदादांच्या या उपोषणाला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. शेवटी राज्याचे प्रमुख ते आहेत आणि ते म्हणल्याशिवाय काही होत नाही या राज्यात, अशी परिस्थिती आहे. कारण केंद्रात भाजपचं सरकार आहे, राज्यात भाजप सरकार आहे, म्हणून मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. त्यानंतर एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांचंही अभिनंदन. आणि तसंच जे उपसमितीचे अध्यक्ष आहेत radhakrishna vikhe patil साहेब, त्यांचंही खूप खूप अभिनंदन आणि त्यांच्या समितीचं अभिनंदन. तसंच ज्या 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 लोकांनी या आंदोलनासाठी ज्ञात अज्ञात सगळ्यांनी मदत केली, ज्या मुंबईकरांनी आम्हाला सहन केलं, ज्या mumbai पोलिसांनी, महापालिकेने आणि विशेष म्हणजे ABP Majha आणि सगळ्या media ने आमच्या आंदोलनाला भरभरून प्रसिद्धी दिली, सकारात्मकपणे हे आंदोलन पुढे घेऊन जात असताना आम्हाला मदत केली, त्या सर्व media चं, ABP माझासह सर्व media चे सुद्धा जाहीर आभार.
हम्म हम्म त्यामुळे आपण समाधानी आहात, आपली ही भावना पोहोचलेली आमच्यापर्यंत.
अजून जे जे कोणी राबले त्या mumbai कर्मचाऱ्याचे आभार.
परंतु आता पुढे जाऊया चर्चेमध्ये आणि मी babanrao taywade यांच्याकडे जाणार आहे. तायवाडेजी, आपली पहिली प्रतिक्रिया आजच्या या gr नंतर, शासन निर्णयानंतरची.
नाही, आता शासन निर्णय जर आपण बारकाईने वाचला आणि त्याच्यामध्ये सुरुवातीलाच संदर्भ क्रमांक वाचा एक व तीन या दोन याचा उल्लेख केलेला आहे. संदर्भ क्रमांक एक व तीन दोन हजार व दोन हजार बाराचे जे शासन निर्णय S C S T O B C करता validity काढण्याचे दिलेले आहे, त्याच्या अनुषंगाने या जी आरमध्ये जे म्हटलेलं आहे की दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्याच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रमाणपत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नवीन गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल, नंतर ते अहवाल देईल आणि त्या अहवालाच्या आधारेच ते प्रमाणपत्र निर्गमित होईल. हा सध्याच्या परिस्थितीमध्ये नियम आहे. नवीन नियम कुठे आला? किंवा सरळ सरळ सरसकट गॅजेटमध्ये मराठा समाजाचं नाव ज्याच्या ज्याच्या समोर लिहिलेलं आहे त्या सर्वांना कुणबी किंवा मराठा कुणबीची प्रमाणपत्र द्या, अशा प्रकारचा उल्लेख या जी आरमध्ये कुठेही आलेला नाही.
पण मग लक्ष्मण हाके, obc नेते लक्ष्मण हाके असं म्हणाले की हे संविधान विरोधी आहे, त्याचं काय कारण आहे?
आणि त्यामुळे एक
तसंच हरिभाऊ राठोड सुद्धा असंच म्हणाले.
नाही, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न असेल, तो नाही. मी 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 अभ्यासाअंती बोलत असतो, माझ्यावरती नेहमी टीकाही होत असते, मी त्या टीकेला घाबरत नाही. विरोधाला विरोध करायचं नसते. जेव्हा आम्ही एका समाजाचं नेतृत्व करतो तेव्हा आमच्या समाजाचं नुकसान झालं का याचा पहिले विचार करावा लागतो.
पण मग तुम्ही या निर्णयाचं स्वागत करता का तायवाडेजी, राष्ट्रीय obc महासंघाचे अध्यक्ष म्हणून?
हो, obc चं मान नुकसान कुठेच झालेलं नाही ना. याच्यापूर्वीचं दोन हजार, दोन हजार बारा, दोन हजार अठराचे शासन निर्णय वाचा. त्या शासन निर्णयामध्ये सद्य परिस्थितीत एस सी, एस टी आणि obc या तिन्ही कास्टला validity काढण्याकरता जे नियम दिलेले आहे त्याच अनुषंगाने या जी आरमध्ये सुद्धा जो शब्दप्रयोग केलेला आहे की नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असेल तर तरच तो अर्ज करू शकेल. त्याच्या वडिलोपार्जित नातेसंबंध, वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा या वंशावळीतील कुठल्याही नातेवाईकाकडे जर कुणबी जातीचे प्रमाणपत्र नसेल तर ती व्यक्ती अर्ज करण्यासच पात्र नाही आहे. त्याच्यामुळे नवीन याच्यामध्ये काय आलेलं आहे आणि त्याच्यामुळे आमच्या obc चं याच्यामध्ये कुठेही नुकसान झालेलं नाही, या मतावरती मी ठाम आहे.
बरं, म्हणजे तायवाडेजी कुठेतरी जे मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं होतं की दोन्ही बाजूचे हितसंबंध जपले जातील, ते झालंय आणि त्यामुळे आता जे उपोषण चालू होतं तेही आपण मागे घेणार का?
तरी मला आता आमच्या वकिलांसोबत चर्चा करायला बसायचं आहे. नाही सध्या, कारण आमच्या आमची ही प्रमुख मागणी होती की obc च्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये आणि सरसकट कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. त्यासोबतच इतर तेरा मागण्यांची मागणीसुद्धा सरकारकडे आम्ही केलेली आहे. सरकारने अजून त्या मागण्यांबाबत आमच्याशी चर्चा केलेली नाही, आम्हाला कुठलं आश्वासित केलेलं नाही. म्हणून त्या मागण्यांवर जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत आमचंसुद्धा आंदोलन सुरू राहणार आहे. आणि आता या जी आरचं पुन्हा सखोल अभ्यास केल्यावरती जर आमच्या वकील मंडळीला किंवा आमच्या तज्ज्ञांना याच्यामध्ये काही शंका कुशंका येत असेल तर त्याचंसुद्धा सरकारकडून जोपर्यंत निराकरण होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन मागे घेणार नाही. आणि मी आपल्याला विनंती करतो की मला चर्चेला जायचं असल्यामुळे आपण मला रजा द्याल. पहिल्यांदा मी अशा प्रकारची रजा आपल्याला मागतो आहे, ती आपण रजा द्याल अशी मी अपेक्षा करतो.